हिमाचल प्रदेशच्या बीर बिलिंग या ठिकाणी गिर्यारोहणासाठी गेलेल्या एका तरुणाचा आणि तरुणीचा मृत्यू झाला आणि या सगळ्यात मन हेलावून टाकणारी घटना समोर आली. ती म्हणजे 48 तास या मृतदेहांच्या शेजारी एक पाळीव श्वान वारंवार भुंकत होता. या दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पठाणकोटचा 30 वर्षीय अभिनंदन गुप्ता आणि पुण्याला राहणारी 26 वर्षीय प्रणिता वाला हे दोघं पाळीव श्वान घेऊन गिर्यारोहणासाठी गेले होते. मात्र गिर्यारोहण करताना या दोघांचा मृत्यू झाला. या दोघांचा मृत्यू डोंगरकड्यावरून खाली पडून झाला असावा असा अंदाज व्यक्त होतोय. मात्र चकित करणारी बाब ही होती की या दोघांचा आलेला पाळीव कुत्रा 2 दिवस या मृतदेहाची राखण करत होता. पोलिसांनी ही माहिती दिली आहे की प्राथमिक तपासावरून हे समजतंय की गिर्यारोहकांचा 4 जणांचा समूह एका कारने निघाला होता. यामध्ये 2 महिलांचाही सहभाग होता. कार एका विशिष्ट ठिकाणच्या पुढे जाऊ शकत नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी पायी चालण्यास सुरुवात केली. यावेळी त्यांना हवामानात बदल झाला, त्यावेळी दोघेजण माघारी फिरले. मात्र अभिनंदन गुप्ता यांनी असं सांगितलंय की पुढचा रस्ता माहीत आहे, त्यामुळे अभिनंदन आणि प्रणिता पाळीव श्वान असे पुढे गेले. मात्र हे दीर्घकाळ परतले नाही, त्यामुळे ते हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली. त्यांचा शोध घेण्यासाठी एक पथकही पाठवण्यात आलं. पॅराग्लायडर ज्या ठिकाणाहून उड्डाण करतात त्या पॉईंटपासून 3 किलोमीटर अंतरावर या दोघांचे मृतदेह आढळले. वरिष्ठ पोलीस अधिकारी बहादर यांनी पर्यटकांना आणि गिर्यारोहकांना सल्ला दिलाय की कांगडा या ठिकाणी हिमवृष्टी होते, तसेच वातावरणातही बदल होत आहेत, त्यामुळे गाईड घेतल्याशिवाय किंवा योग्य माहिती घेतल्याशिवाय पुढे जाऊ नये.